काय
त्याप्रमाणेच करायचं ठरवलंय मी.
काय ठरवलंयस?
त्या दोघांना पाठीमागच्या आउट हाऊसमध्ये ठेवायचं.
पण
एक खोली मोकळी आहे तिथे. खोली स्वच्छ आणि नीटनेटकी करून घे. आणि
आणि
आई तर आता बिछाण्यालाच खिळलेली असते. तिची कॉटही तिकडे न्यायला सांगते. आणि आप्पांचं सामान, त्यांचं जेवण खाण, चहा पाणी सगळं तिथेच होईल. विठोबाचरणीच आहे.
इतकं कठोर व्हावं आपण?
घरापासून त्यांना जरा अलगच करायला हवं. आणि इलाज नाहीये दुसरा. त्यांना सांभाळायची जबाबदारी आहे माझ्यावर, सांभाळेन मी. पण त्यासाठी तुमच्या सुखाची आणि संसाराची नासाडी नाही होऊ देणार मी.
हॅलो हॅलो, तुझी तब्येत चांगली नाही.
विठोबा, विठोबा,
जी बाईसाहेब.
उद्या सकाळी आउट हाऊस मधली खोली स्वच्छ करून ठेव. आणि आईची कॉटही तिकडे नेऊन ठेव. उद्यापासून आई आणि आप्पा तिकडे राहणार. त्यांचं जेवण खाण, खाणं पिणं सारं तिथेच बघायचं. आणि काही हवं नको ते तू त्यांना बघ.
ठीक.
आणि रखमालाही सांगून ठेव.
ठीक आहे बाईसाहेब.
जा. सुधा, सुधा, अरे माझं काळीज तुटतंय रे. आप्पा म्हणतील की माझी बकरी माझ्यावर रागवलीये, पण तसं नाहीये. माझ्या घराचं घर पण मलाच राखायचंय. केवढं जबाबदारीचं होतं तुम्ही शिरावर आता. मला मला माहिती की तुम्ही दमून बागून घरी आल्यानंतर तुम्हाला सुखाचं, शांततेचं घर जर मिळालं नाही तर. नाही सुद्धा, हे सगळं मला केलंच पाहिजे. मला केलंच पाहिजे, मला केलंच पाहिजे.
हॅलो.